हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत नवरात्र special high fibre, rich in protein and low calorie dish for fasting. नवरात्रीमध्ये साबुदाणा, बटाटा, रताळं आणि भगर, शिंगाडा, शेंगदाणे हे खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर ही डिश तुमच्यासाठी आहे. इथे मी एका पॅनमध्ये 1 चमचा इतकं तूप घेतलेलं आहे आणि ह्या तुपामध्ये साधारण मी एका मेजरिंग कपाने 1 कप इतके मखाणे घेतले आहे आणि हे मखाणे छान आपण फ्राय करून घेणार आहोत. मखाणे छान खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मखाण्यामध्ये प्रथिने, फायबर, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात आढळते. त्यामुळे नवरात्रीमध्ये जर तुमचे 9 दिवस उपवास असतील तर तुमच्यासाठी मखाना हा अत्यावश्यक आहे आणि तो तुमच्या आहारात राहिलाच पाहिजे. इथे मी साधारण 2 चमचे इतके मनुके घेतले आहे आणि अर्धा केळी. आता ही केळी छान आपण कापून यात घालून घेऊया. तुम्हाला आवडतील ते तुम्ही फ्रूट्स, ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकता. आता ही केळी मी छान कापून घेतली आहे आणि तुम्हाला ज्याही वेळेस हे बनवायचं असेल, खायचं असेल त्याच वेळेला तुम्ही हे बनवा, कारण केळी आणि सफरचंद काळं पडतं. इथे मी एक सफरचंद मध्यम आकाराचं साल काढून बारीक कापून घेतलेलं आहे आणि साधारण अर्धा चमचा इतकी मिरे पावडर. आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत आपण भाजून घेतलेले मखाणे आणि हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. आणि तयार झालं आहे आपलं एकदम चवदार, हाय इन फायबर आणि त्याचबरोबर अतिशय पौष्टिक आणि युनिक असं उपवासासाठी तुमचं फुल ऑफ मील आहे की नाही. सोपी आणि एकदम वेगळी रेसिपी. चला तर दुसरी रेसिपी बघूया. इथे मी त्याच पॅनमध्ये 1 चमचा इतकं तूप घेतलं आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊया पनीर. हे पनीर मी घरी तयार केलेलं आहे आणि पनीर कसं बनवायचं घरच्या घरी याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. आता हे पनीर साधारण 250 ग्रॅम इतकं पनीर असेल. आता हे पनीर आपण तुपात छान फ्राय करून घेऊया.
रोज रोज उपवासामध्ये त्याच त्याच गोष्टी खाऊन कंटाळा येतो आणि तोंडाची चवही बिघडते. त्यामुळे हे असं पनीर जर तुम्ही ट्राय केलं तर तुमच्या तोंडाची चव पुन्हा येईल, अगदी 100% गॅरंटी आहे. आता हे पनीर छान फ्राय झाल्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. इथे सेंध मिठाचा वापर करायचा. उपवासामध्ये साधारण सेंध मीठच खातात. आता यामध्ये आपण घालून घेऊया अर्धा चमचा इतकी मिरे पावडर आणि त्यामध्ये आता 1 चीज क्यूब, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही 2-3 चीज क्यूबही यात घालू शकता. मी इथे एक अमूल चीज क्यूब घेतला आहे आणि ते छान किसून यात घालणार आहे. आणि अगदी 5 मिनिटात तयार होणारी ही आपली रेसिपी अगदी सोपी आणि त्याचबरोबर अगदी चवदार लागणारी आहे. आहे की नाही? सगळ्या रेसिपींपेक्षा वेगळी अशी आणि युनिक रेसिपी. आता साधारण अर्धा ते 1 मिनटं आपण हे पनीर आणि चीज छान परतवून घेऊया आणि त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करूया आणि सर्व करूया. यामध्ये तुम्ही जर कोथिंबीर खात असाल नवरात्रीच्या उपवासांमध्ये तर तुम्ही यात कोथिंबीर घालू शकता, नाहीतर कोथिंबीर स्किप केली तरीही चालेल. यामध्ये मी कोथिंबीर घातली आहे आणि तयार झाली आहे आपली high fibre with protein dish तयार. पनीरमध्ये प्रथिने, कॅल्शियम, फॉस्फरस भरपूर प्रमाणात आढळते, त्यामुळे आपल्या आहारात पनीर हे हवंच आणि त्यातही जर होममेड असेल तर अतिशय छान. कशा वाटल्या आज तुम्हाला माझ्या दोन्हीही डिश हे मला कमेंट करून नक्की कळवा. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील आणि जर आवडत असतील तर like, share with your friends and family आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच युनिक रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.